काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. काही जण 65ला रिटायर होतात, काही 75ला रिटायर होतात, 80 झालं तरी माणूस रिटायर होणार.
Happy birthday to you. Tatkare Saheb, retire व्हा लवकर आता, रिटायर व्हा लवकर आता. 76 वयांचे आमचे भुजबळ साहेब.
हे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते. कल्याणमध्ये अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा पार पडला होता. या मेळाव्यातून अजितदादांनी पुन्हा एकदा आपल्या काकांचं वय काढलं होतं.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. काही जण 65ला रिटायर होतात, काही जण 70ला रिटायर होतात, काही 75ला रिटायर होतात. 80 झालं तरी माणूस रिटायर होणार, 84 झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय का?
अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर शरद पवार गटाचे नेते आणि कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेत. यावेळी पवार गटातील कार्यकर्त्यांनी अजित पवार गटाच्या नेत्यांचा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केलाय. सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, भुजबळ आणि मुश्रीफ यांचं वय काढत कार्यकर्त्यांनी थेट केकच कापलाय. या कार्यकर्त्यांसह रोहित पवारांनी देखील अजित पवारांचा चांगला समाचार घेतलाय. रोहित पवार नेमकं काय म्हणालेत एकदा पहाच.
पुढच्या 3-4 वर्षामध्ये कदाचित अजितदादा मोदी साहेबांना सुद्धा असंच म्हणतील की मोदी साहेब आता वयस्कर झालेले आहेत. तेवढं धाडस काही नेत्यांमध्ये आहे का हे आपल्याला बघावं लागेल. माझं एकच मत आहे की वय किती असतं याच्यावर काय नसतं, आपण काय पद्धतीचा अनुभव आपल्याकडे आहे आणि त्यातून आपण काय करतो. आता मी 40 वयाला तिथं पोचत आहे पुढच्या 2 वर्षामध्ये. माझं वय कमी समजलं जातं, मी बच्चा आहे. आदरणीय पवार साहेबांचं वय हे जास्त समजलं जातं. मग त्यांचं जे वय आहे, जे आज कदाचित 65 असेल, उद्या ते 70 होईल, नंतर 75 होईल. ते ज्या ज्या वयात हे सगळे नेते जे आदरणीय पवार साहेबांना सोडून गेलेले आहेत, ज्या ज्या वयामध्ये जातील ते ते वय कदाचित योग्य वय असावं असं मला वाटतंय, कारण का ते सगळे स्वतःबद्दल जास्त विचार करतात. पण माझं मत आहे वयापेक्षा नियत तुमची काय, तुमची विचारसरणी काय आणि तुम्ही कशासाठी लढता हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि आम्ही त्या हेतूतून लढत आहोत. त्यामुळे बच्चा असू नाही तर वय तुम्ही कोणाचंही काढलं तरी आम्ही प्रामाणिकपणे लोकांच्या बाजूने लोकांबरोबर लढत राहू.
रोहित पवारांच्या या वक्तव्यानंतर अजित पवार गटाकडून काय प्रतिक्रिया येणार हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.